वासनांध शिक्षकानं केला चिमुरडी मुलीसोबत लैंगिक छळ, आरोपी शिक्षक अटकेत. बुलडाणा जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात खळबळ. सिंदखेडराजा तालुक्यातील खळबळजनक घटना. सिंदखेडराजा तालुक्यातील वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेवरील शिक्षक खुशाल उगले यांनी इयत्ता चौथीच्या वर्गातील चिमुरडी मुलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याची घटना दिनांक 23 ऑगस्ट शुक्रवार रोजी उघडकीस आली. त्यामुळे परिसरात व जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. आरोपी शिक्षक खुशालराव उगले हे इयत्ता चौथीच्या वर्गाला वर्गशिक्षक होते. वर्दडी बुद्रुक येथील पालक व 3 मुलींनी पालकासोबत थेट पोलीस स्टेशन गाठून झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांना माहिती दिली. आरोपी शिक्षकाविरुद्ध विविध कलमान्वये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतीत सविस्तर असे की वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळा असून या ठिकाणी इयत्ता पहिली ते आठवी वर्ग आहेत. मागील एक वर्षापासून आरोपी शिक्षकाची नियुक्ती होऊन कार्यरत होते. त्यांच्याकडे मागील वर्षी इयत्ता सहावीचा वर्ग होता, यावर्षी वर्ग चौथा होता. इयत्ता चौथी वर्गात खुशाल उगले नावाचे शिक्षक आहेत. सदर शिक्षक हे स्वतः वर्ग शिक्षक असलेल्या विद्यार्थिनींसोबत गैरवर्तन करत असल्याचे पालकांना सांगितले. शिक्षक वाईट कृत्य करत होताच, परंतु ही घटना वाढतच गेल्याने सामाजिक कार्यकर्ते तथा ॲडव्होकेट प्रदीप सोनकांबळे, विठ्ठल सोनकांबळे यांच्यापर्यंत गेल्याने या घटनेला वाचा फोडण्यासाठी त्यांनी पालकांना सोबत घेऊन किनगाव राजा पोलीस स्टेशन गाठले आणि किनगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनोद नरवडे यांना माहिती मिळताच त्यांनी तत्काळ जिल्हा परिषदेच्या शाळेला भेट दिली आणि सत्य परिस्थिती जाणून घेतली. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांनी सुद्धा त्या चिमुरड्या मुलींसोबत वर्दडी बुद्रुक या शाळेला भेट दिली. या दोन्ही पोलीस अधिकारी यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ या शिक्षकाविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या शिक्षकांविरोधात तालुक्यातील पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अप क्रमांक 183/2024 कलम 64(2) F1 M 65(2) 76(1) 1 BN5 सह कलम 4, 6, 8, 10, 12 का से अ प्र भी 2012 सहजम 31 W112 V31 RSW गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम व ठाणेदार विनोद नरवाडे करत आहेत.
जे आहेत, हे जे गुन्हे दाखल केले ते तात्काळ हे करणार का फास्ट ट्रॅकवाल्याकडे वगैरे काही असं?
हा आपला पोक्सोचा कायदा आहे, त्यामुळे ते स्पेशल कोर्टातच जाणार, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जाणार.
स्पेशल कोर्टात जाणार.
याची सजा किती होऊ शकते याच्यामध्ये अंदाजे?
20 वर्ष आहेत अबोव, 20 वर्ष आहेत अबोव.
अंदाजे 20 वर्षाचे आपले जे कलम लावलेले आहे 20 वर्षापेक्षा जास्त.
आणि तुम्ही अटक किती दिवस नॉन बेलेबल असेल तर हा म्हणजे किती दिवस याला बेल होणार नाही अंदाजे?
आपण आता जोपर्यंत पोलीस कस्टडी देतील कोर्ट तोपर्यंत आपण पोलीस कस्टडी घेऊ, त्यानंतर तो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जाईल.
तुम्ही हां, बरं बरं बरं. त्याची किती किती दिवसाची कस्टडी मागणार तुम्ही?
आपण जास्तीत जास्त जेवढे
जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त.
असेल तेवढे मागून घेऊ, पण आपल्याला पुढचा तपास घ्यायचा आहे. पुढे अजून किती मुलींवरती अत्याचार झालेला आहे आपल्याला ते तपासात घ्यायचं आहे, त्यामुळे आपण जास्तीत जास्त कस्टडी घेऊ त्यांची.
बरोबर.